बँकेकडून पासवर्डची विचारणा होत असेल तर थांबा. फोनवरून कोणालाही माहिती देऊ नका कोणत्याच प्रकारची. ऑनलाईन खरेदी करताय, Naukri.com किंवा रोजगार वरून नोकरीचा ईमेल आलाय, बँकेकडून तुम्हाला पासवर्डची विचारणा होते तर थांबा, अतिघाई करू नका, कारण हा तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न असू शकतो. अलीकडे गुन्हेगारांकडून अशा प्रकारे नागरिकांची फसवणूक करण्याचे प्रकार वाढले असून त्याबाबत पुणे सायबर शाखेकडे तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे कोणताही ऑनलाईन व्यवहार किंवा ईमेलवरून नोकरीसाठी पैसे भरताना सावधानता बाळगा आणि आपल्या बँकेचा पासवर्ड फोनवर कोणालाही देऊ नका, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. बँका ग्राहकांना कधीही त्यांच्या बँकेच्या खात्याची माहिती मागत नाहीत, कारण त्यांना ग्राहकांच्या खात्यात बदल करायचे असतील तर त्यांना अधिकार असतात. बँकेच्या पासवर्डवरून ते आपल्या खात्यात बदल करू शकतात. त्यामुळे बँकांकडून कधीही खात्याची माहिती मागविली जात नाही. त्यामुळे ग्राहकांनी फोन किंवा ईमेलवरून कधीही आपल्या बँकिंग खात्याची माहिती कोणाला देऊ नये. बँकांनी जरी खात्याची माहिती मागितली तरी फोनवरून कधीच देऊ नये. त्यासाठी बँकेत जाऊन चौकशी केल्यानंतर पुढील कार्यवाही करा. Naukri.com आणि रोजगार.com सारख्या संकेतस्थळाच्या नावाने बनावट ईमेल तयार करून तरुणांना नोकरी लावणारे अनेक ईमेल येत आहेत. या ईमेलवरून नोकरी लावण्यासाठी ऑनलाईन एका खात्यावर 1 ते 2 लाख रुपये भरण्यास सांगितले जातात. पैसे भरल्यानंतर तात्काळ त्या खात्यावरून पैसे काढून तरुणांची फसवणूक केली जात आहे. त्यामुळे तरुणांनी अशा ईमेलची खात्री झाल्याशिवाय पैसे भरू नयेत. तसेच अनेक वस्तूंची ऑनलाईन खरेदी केल्यास सवलतीचे आमिष दाखविले जाते. वस्तू निम्म्या किमतीत येत असल्यामुळे ग्राहकांकडून 2-3 वस्तू ऑनलाईन खरेदी केल्या जातात. मात्र खरेदी केल्यानंतर त्या वस्तू ग्राहकांना मिळत नाहीत. अशा प्रकारच्या सुद्धा काही तक्रारी सायबर शाखेकडे आल्या आहेत. त्यामुळे ऑनलाईन व्यवहार करताना नागरिकांनी सावधानता बाळगावी. नागरिकांना आपली फसवणूक होत असल्याचे दिसून आल्यास तात्काळ माहिती द्यायची असेल तर सायबर शाखेच्या 02026123346 किंवा 100 क्रमांकावर फोन करून माहिती दिल्यास त्यांना मदत केली जाईल.